नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी 2 तर नगरसेवक पदासाठी 34 उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत. यामध्ये प्रामुख्याने अशोक सीताराम सस्ते अपक्ष, रुपेश साहेबू भोसले नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष, यास्मिन लियाकत तांबोळी अपक्ष, पूनम रणजित कदम अपक्ष, चंद्रकांत सूर्यकांत वाघमोडे अपक्ष, मंदा श्रीरंग लोणकर अपक्ष, प्रतिभा अशोक सस्ते जनमत विकास आघाडी, यास्मिन लियाकत तांबोळी जनमत विकास आघाडी, सविता अजित वाबळे जनमत विकास आघाडी, वैष्णवी बाळासाहेब गुरव अपक्ष, सारिका रणजित चोरमले अपक्ष, अविनाश दत्तात्रय भोसले अपक्ष, जयदीप विलास तावरे जनमत विकास आघाडी, अशोक सीताराम सस्ते जनमत विकास आघाडी, प्रमोद अशोक तावरे अपक्ष, प्रमोद अशोक तावरे भाजपा, किरण निखिल येळे अपक्ष, जयपाल भालचंद्र भोसले. जयपाल भालचंद्र भोसले यांनी नगराध्यक्ष पदासाठी जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज आज सादर केलेला आहे. गौरव तुषार भुंजे जनमत विकास आघाडी, शांताराम हरिभाऊ नलवडे अपक्ष, दीपाली चंद्रकांत झगडे अपक्ष, दत्तू मोहन भोसले अपक्ष, जयपाल भालचंद्र भोसले जनमत विकास आघाडी, पुष्पा बाळासाहेब पवार अपक्ष, अनिता अजित पारखे भाजपा, प्रवीण विठ्ठल यादव अपक्ष, गोविंद तुकाराम जाधव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, प्रमोद अनिल तरडे अपक्ष, विशाल चंद्रकांत घोडके अपक्ष, धैर्यशील मुरलीधर तावरे अपक्ष, सागर सतीश नरोटे अपक्ष, अनिल माणिकराव तावरे अपक्ष, रवींद्र पोपटराव वाघमोडे अपक्ष व अखेरीला फयोम फिरोज पठाण अपक्ष असे नगराध्यक्षपदासाठी 2 व नगरसेवक पदासाठी 34 उमेदवारी अर्ज आज मितीला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आले आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं अद्यापपर्यंत उमेदवारांची नावं गुलदस्त्यात ठेवल्यामुळे सर्वांचंच लक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भूमिकेकडे लागून राहिलंय. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी की जनमत विकास आघाडी हा वाद चौका चौकामध्ये चर्चेचा विषय ठरताना दिसतोय. त्यातच उमेदवारी अर्ज सादर करण्याचा उद्याचा अखेरचा दिवस आहे. त्यामुळे उद्या नेमकं काय घडतंय हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुन्हा उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.